नजर जिल्हा झटपट. जालन्यात शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला करण्यात आला दुग्धाभिषेक. ठाण्यात आज होणार भाजपा कोकण विभागाची बैठक, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी घेणार आढावा. चंद्रपुरात महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त वीज ग्राहक जनजागृतीसाठी भव्य बाईक रॅलीचं आयोजन. वाशिम जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या पावसाचा फायदा घेत शेतकऱ्यांकडून हळद लागवड अंतिम टप्प्यात, शेतकऱ्यांचा पिवळ्या सोन्याकडे वाढता कल. अहिल्यानगर जिल्ह्यात अनियमिततेच्या कारणावरून सत्तावीस कृषी केंद्रांवर कारवाई, तीन परवाने निलंबित तर चोवीस परवाने कायमस्वरूपी रद्द. आणि कोल्हापुरात किराणा दुकानात राजरोसपणे अफीम या अंमली पदार्थाची विक्री, गुजरातच्या विक्रेत्याला सापळा रचून पोलिसांनी केली अटक.